कोकणात यायचं आणि घर घ्यायचं तर फक्त ओट्राचंच. होय, Otra business park, new Otra, Otra Prestige, Otra residency आणि ओट्रा ग्लोबल सिटी असे भव्यदिव्य प्रकल्प, सर्व अत्याधुनिक सोयींनी युक्त 1 RK, 1 BHK, commercial shop, office service apartments, hotels आणि रिलेटर्स फ्लॅट अवघ्या 9,37,000पासून उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क 8530333411 आणि 8530043411. Otra group of companies.
गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या कोलगावातील प्रसिद्ध पडली उत्सवाची आज सांगता होते. गेले 4 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल इथं होती. आजच्या शेवटच्या दिवशीही पारंपरिक रीतिरिवाजानुसार कार्यक्रम होऊन पडली महादेवाचे केरवडे इथं मार्गस्थ झाले.
गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेला पडली उत्सवाची आज सांगता होणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक आले आहेत. आम्ही आता या मांडावरती आहोत आणि आमच्यासोबत आहेत इथले मानकरी दुरी. काय सांगाल, किती दिवसापासून हा कार्यक्रम सुरू झाला आणि आज शेवट होतोय, एकंदरीत या कार्यक्रमाचं स्वरूप कसं होतं आणि कसा रिस्पॉन्स मिळतोय?
नमस्कार. सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग लाईव्हचे सातेरी देवी देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आता तुम्ही विचारल्याप्रमाणे आज जो पडली उत्सव 2022 याची सुरुवात 26 मे 2022 रोजी सुरुवात झाली आणि त्याची सांगता आज म्हणजे 30 मे 2022ला होणार आहे. तर कार्यक्रमाचा स्वरूप अशा प्रकारे आहे. 26 मेला म्हणजे जे आमचे कुळाचे स्थान आहे चंदनदुरी यांच्या राहत्या घरून मांडावरनं देव सातेरी देवी कडे प्रस्थान झाले. प्रस्थान झाल्याच्या नंतर रात्री त्यांनी तिकडे मुक्काम केला. मुक्काम केल्याच्या नंतर 27 तारीखला दुपारी 2 वाजता तरंगकाठी सट वाजत गाजत देव चव्हाट्याच्या इथे भेटीला आले आणि तिथे भेटीला आल्याच्या नंतर तसेच ते वाजत गाजत दिरबाई देवी मंदिर तिथे जो चाळा आहे तिथे भेटीला गेले. तिथे नंतर धार्मिक विधी झाल्या. कोणाचा वगैरे नवस वगैरे काय असेल त्या विधी तिकडे वगैरे झाल्या. त्या विधी झाल्याच्या नंतर रात्री देव वाजत गाजत सर्व परत चव्हाट्याच्या इथे आले आणि 28 मे रोजी धार्मिक विधी म्हणजे पडले नवस फेडणे वगैरे असेल किंवा ओट्या भरणे असेल त्याचा कार्यक्रम चालू झाला. आणि त्याच्यामध्येच संचारांना अंधारांना हाक मारण्यात आली. कोणाची गाराणी वगैरे असतील किंवा कोणाचा नवस वगैरे फेडण्याचा असेल तो ह्या गाराण्यामध्ये संचारांना हाक मारण्यामध्ये करण्यात आला. आता संचारांना हाक मारणे म्हणजे कसे असेल की जी पूर्वजांपासून जी परंपरा आपली चालू आलेली आहे, जे आपले 12 मानकरी वगैरे आहेत आणि कोलगावच्या अवतीभोवतील जे जेवढा आपला शेजार धर्म वगैरे असेल किंवा सिंधुदुर्गातील लोकं असेल म्हणजे की या पडली उत्सवाला आवर्जून भेट देतात. आणि ह्या पडली उत्सवामध्ये मुंबईकर म्हणा की गावातील आजूबाजूला 12 वाड्या म्हणा यांचा चांगला प्रतिसाद, उत्तम प्रतिसाद लाभला. आणि जसं मी सांगितलं, जसं 28 तारीखला नवस पेडणे वगैरे झाले, संचारांना हाक मारण्यात आली, तसंच संध्याकाळी पुन्हा एकदा 4 वाजता पुन्हा संचारांना हाक मारण्यात आली. कोणाचं नवस फेडणं बाकी राहिलं असेल किंवा ओठ्या भरण्या बाकी राहिल्या असेल तर ह्या वेळेमध्ये भाविकांनी आपल्या ओठ्या भरून घेतल्या. तसंच 29 तारीखला सुद्धा सकाळी 10 वाजता पुन्हा एकदा संचारांना हाक मारण्यात आली. पुन्हा संध्याकाळी 4 वाजता संचारांना हाक मारण्यात आली आणि 28 आणि 29 रोजी संध्याकाळी 8 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे कोकणची लोककला असलेल्या दशावतारी नाटक ठेवण्यात आलं, जेणेकरून जो भाविकांचा नाटक रसिकांचा जो प्रतिसाद आहे त्या नाटकामध्ये पण अत्यंत असा प्रतिसाद आम्हाला लाभला. आणि आज दिनांक 30 तारीखला जो महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं, म्हणजे जेणेकरून आज जर तुम्ही जर चारी बाजूला बघितलात तर लोकांचा अत्यंत प्रतिसाद आलेला आहे. लोकांनी भाविकांनी आम्हाला जो प्रतिसाद दिला या 4-5 दिवसामध्ये अत्यंत आम्ही त्यांचे आभार मानतो. कारण हा महाप्रसाद जो आमचे दादा सावंत पुणेकर आहेत यांच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं होतं आणि भाविकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि सकाळी 10 वाजता, आज सकाळी 10 वाजता संचारांना हाक मारण्यात आली आणि कोणाचा काही नवस असतील किंवा गाराणी असतील ती पण ठेवण्यात आली. आणि आता दुपारी 2 वाजता पुन्हा एकदा संचारांना आवाज देण्यात येईल आणि आवाज दिल्याच्या नंतर पडली महादेवाचे जे केरवडे आहे त्या तिकडे प्रस्थान करेल. आता ही पडली जे आमचे पूर्वज, आता ती तारीख सांगता येणार नाही, पण पूर्वजांपासून जी परंपरा जी आलेली आहे, जी पडली कशा मार्गातून महादेवाच्या केरवड्याकडे प्रस्थान करते, जे आमचे पूर्वज असे पायी चालत गेलेले आहे. आणि आजच्या विज्ञानाच्या युगामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, ही आताची जी आमची जी पिढी तुमच्या भोवती उभी आहे ती पिढी त्याच मार्गाने, जो पूर्वजांनी आम्हाला मार्ग दाखवला त्याच मार्गाने प्रस्थान करून महादेवाच्या केरवड्याला बिना पायी अशी चालत जाणार आहे.
नक्कीच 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 नक्कीच. अजून तुमच्याकडे येतोय. आज धुरींनी म्हटल्याप्रमाणे इथून संचारांना हाक मारली जाणार आहे आणि पडली महादेवाच्या केरोडाला देव चालत जाणार आहे. नक्की काय वैशिष्ट्य आहे आणि किती दिवसांपासून असं चालू झालं आहे?
हे पूर्वपारंपरिक चालू आहे. जो आम्हाला हे किती वर्षापासून आहे हे सांगता येत नाही, पण हा त्रैवार्षिक कार्यक्रम जो आहे तो पूर्वपारंपरिक चालू आहे आणि जो पूर्वजांनी आमच्या आजपर्यंत चालू ठेवला तीच प्रथा आज आमची ही नवीन पिढी पण चालू ठेवलेली आहे. ही पडली आता डोक्यावर घेऊन पायीपीठ विना चप्पल घालून ती ही पडली महादेवाच्या केवड्यापर्यंत जे काही जे संचार आहेत त्या पडलीबरोबर जाणारे ते पण विना चप्पल जाणार आहेत. आणि ह्या एवढ्या कडक उन्हात सुद्धा ह्या देवाची एवढी हे आहे ना प्रचिती की काही कोणाला बाधा न होता देव महादेवाच्या केवड्याच्या इथे पोहोचणार आहे. आणि अशा प्रकारे ह्या पडलीची सांगता होणार आहे.
साधारण इथून किती वेळ लागतो महादेवाच्या इथून साधारण किती वेळ लागतो महादेवाच्या केरोडा जायला आणि किती लोक सोबत असतात?
साधारणतः इथून आता आम्ही साधारण एक 2:30 वाजता जर निघलो तर 7 वाजेपर्यंत पोहोचणार. साधारण एक 3-3.5 तास लागतात. आणि इथून कमीत कमी साधारण 1000 लोकांच्या वर पायी चालत जाणारे असणार. सगळे हे नवीन पोरगे आहेत पण ते पण पायी चालत जाणार आहे. साधारण एक 25 किलोमीटरच्या वर अंतर आहे, तेवढं अंतर हे पायी चालत जाणार लोक.
नक्कीच.
गेल्या 4 दिवसांपासून हा उत्सव सुरू आहे आणि आता सांगितल्याप्रमाणे इथल्या मानकऱ्यांनी इथून देव अवसरासहित महादेवाचे किरोडे ते जाणार आहेत आणि पायी जाणार आहेत. हजारो भाविक सोबत असणार आहेत, विना चप्पल असणार आहेत. म्हणजे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या सणाला, उत्सवाला मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते आणि आज या उत्सवाची सांगता होते. कॅमेरामॅन किरणसह भगवान शेलटे, kokansaad live, Kolgaon.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.